आठ मार्च या दिवशी आहे आणि त्या धरतीवर आम्ही शिवसेना पक्षामध्ये आदरणीय निलेश राणे साहेब यांच्या संकल्पने नऊ मार्चला महिला दिनाचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं शिवसेना महिला आघाडी सिंधुदुर्ग हा कार्यक्रम संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आहे संपूर्ण जिल्ह्यातील महिलांचा समावेश या ठिकाणी होणार आहे जागर स्त्री शक्तीचा असा कार्यक्रम रविवारी नऊ मार्च दुपारी अडीच वाजल्यापासून रि दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू या कार्यक्रमाची रूपरेषा कार्यक्रमाची सुरुवात महिला होईल त्यानंतर ठिकाणी यावेळी वेगळेपणा दिलेला आहे चिकन स्टार्टर ही थीम दिलेली आहे त्यानंतर महिलांसाठी एक खास पर्वणी ही महिलांसाठी उफाणा स्पर्धा घेतली आहे त्यासाठी आकर्षक बक्षीस आहे यावेळी संपूर्ण कार्यक्रमात सोना चांदीची बक्षिस आहे जेवढे महिला सहभागी होतील उखाण्या स्पर्धेत किंवा या पुढच्या खेळात पैठणीची जो खेळ खे आहे त्यामध्ये सुद्धा जेवढे सहभागी होतील तर प्रत्येक सहभागी महिलेला त्या ठिकाणी सन्मान दिला दिला जाणार आहे त्या प्रत्येक महिलेला एक बक्षीस दिलं जाणार आहे आकर्षक बक्षीस असेल आपल्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी आपण हा या कार्यक्रमाचं चौथं वर्ष आणि दरवर्षी आपण या समाजातील सर्वसामान्य महिलांना महिलांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय आजपर्यंत आपण अगदी रस्त्यात बसून फुलं विकणाऱ्या भाजी विकणाऱ्या मच्छी विक्रेत्यांपासून सर्वसामान्य क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा आपण सन्मान केला सांगण्यासाठी लिस्ट खूपच मोठी आहे आणि यावेळी आपण हॉटेल व्यवसाय क्षेत्रात ज्या बरीच वर्ष काम करणाऱ्या खानावर था, मध्ये हॉटेल व्यवसायामध्ये आपण स्पेशली खानावर ज्या चालवतात अशा महिलांना आपण यावेळी त्यांचा सन्मान करणार आहोत त्यानंतर प्रश्न मंजुष आहेत चांदीचं देणार आहोत हळदी कुंकू आहे जेवढ्या उपस्थित महिला त्या प्रत्येक महिलेला हा हा महिलेचा सन्मान केला जाणार आहे त्या ठिकाणी खाऊ गल्ली आहे त्यावेळी विशेष अशा वेगवेगळ्या स्टॉलने आपण हा कार्यक्रम करणार आहोत फटाक्यांची आतिशबाजी आहे तसेच निमंत्रित ग्रुप डान्स आहे व हा सगळा कार्यक्रम चालू असताना हो या कार्यक्रमाची आणि रंगत वाढवण्यासाठी आपण लकी ड्रॉ पण ठेवले आहे त्यासाठी सुद्धा खूप आकर्षक अशी कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थिती आदरणीय खासदार निलेश राणे साहेब यांच्या संकल्पनेतूनच हा कार्यक्रम सुरू झाला सुरू झालेला होता आणि या कार्यक्रमाला त्यांचं भरवस असं नेहमीच मार्गदर्शन आणि सहकार्य असतं त्यामुळे त्यांच्याशी आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत त्यांच्या वेळेनुसार त्यांची उपस्थिती असेल व इतर मान्यवर आपल्या नगराध्यक्षा व जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष व जिल्ह्यातील सर्वच महिला यांच्याकडून त्यांच्या सर्वांच्या सहकार्यातून ह्या कार्यक्रमाचं चौथं वर्ष आणि आपल्या सर्वांच्या बहुमोल असं सहकार्य त्यामुळे हा कार्य

दरवर्षी आम्ही तिथेच कार्यक्रम घेतो हे पण चौथे वर्ष आहे आणि त्याच कार्यक्रमाच्या त्या स्थळी आम्ही हा कार्यक्रम